ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन सायलीच्या लग्नाला आता एक वर्ष पूर्ण झाली असतात, त्यामुळे घरातील सर्वांनी मिळून त्या दोघांना anniversary निमित्त छान अस सरप्राईज देतात. पण वेगळे होण्याच्या दुखामुळे दोघांच्याही चेहऱ्यावर नाराजी असते. सगळे त्यांना म्हणतात, या केक कट करून घ्या, पण चैतन्य त्यांना म्हणतो, थांबा, आधी तुम्ही मनात एक विश तरी मागा. तर सायली मागते, देवा मला माझं पहिल प्रेम आणि ही माणसं विसरण्याची ताकद दे. तर अर्जुन अस मागतो की काहीही झालं तरी सायली माझ्या आयुष्यातून गेली नाही पाहिजे. आता मालिकेत पुढे काय काय ट्विस्ट येणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.